पंढरीत मुख्यमंत्र्यांच्या स्वागताला नव्हे तर दिमतीला नगरपालिका, मंदिर समितीसह विविध शासकीय विभागातील गैरकारभार, नोकरशाहीचा अहंगंडातील सारासार, भ्रष्ट कागदी घोड्यांचा अंगार. पंढरपूर प्रतिनिधी. महाराष्ट्राचा राजा, महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे देवदर्शनाच्या निमित्ताने नीरा नरसिंहपूर, तुळजापूर, पंढरपूर या धार्मिक क्षेत्रांच्या दौऱ्यावरती आहेत. अशा धार्मिक क्षेत्रांच्या दौऱ्यावरती मुख्यमंत्र्यांचा दौरा होत असताना मुख्यमंत्र्यांच्या दिमतीला शासकीय विभागातील गैरकारभारासह नगरपालिका व मंदिर समितीतील पराकोटीचा गैरकारभार असूनही त्याकडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांचे लक्ष असल्याचे दिसून येत नाही. ही सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चा असल्याचे दिसून येते. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीतील गैरकारभार सर्वसामान्य माणसांमध्ये चर्वित चर्वणाचा मुख्य विषय होऊनही त्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले जात असून मंदिर समितीतील सुवर्णदान घोटाळा तसेच भाविकांनी दिलेल्या सोन्याच्या वस्तू बोगस असल्याचे कथित प्रकरण 2000 कोटींहून अधिक असूनही त्याबद्दल कारवाई केल्याचे दिसून येत नाही. तसेच पंढरपूर नगरपालिका ही सध्या प्रशासकाच्या ताब्यात असूनही शहरांमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव प्रकर्षाने जाणवत आहे. यासह सर्वसामान्य माणसातून बोलले जात आहे. पंढरपूर परिसरामध्ये पूर्वनियोजित कटाप्रमाणे बोगस गुन्ह्यांची नोंद होत असून सर्वसामान्य माणसांची हेळसांड होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले असून संबंधित विभाग मस्त आहेत. पंढरपूर शहरात विविध ठिकाणी अवैध धंद्यांची रेलचेल असून त्यापैकी गावठी दारू, आकडा मटका, गुटखा आदींचे प्राबल्य अधिक असल्याचे दिसून येते. पंढरपूर परिसरात वाळू चोरीमुळे तसेच गौण खनिज चोरीमुळे गुन्हेगारीचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. कोणत्याही वीटभट्टीला शासकीय अधिकृत परवाना नसून एकाही वीटभट्टीला प्रदूषण यंत्रणास्तव चिमणी बसवण्यात आलेली दिसून येत नाही. तसेच एकही वीटभट्टी अधिकृतरित्या कोणत्याही स्वरूपाचा शासकीय कर भरत नसून चोरीची माती विटेसाठी वापरत असून त्यासाठी बालकामगारांचा वापर होत असल्याचे दिसून येत आहे. त्याबद्दल शासनाने 13 ते 14 विभाग मूग गिळून गप्प असल्याचे दिसून येते. तेही त्यांच्या वैयक्तिक अर्थपूर्ण संबंधातून गप्प असल्याचे प्रथमदर्शनी स्पष्ट होत आहे. असे अनेक गैरप्रकार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे या तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी स्वागत करीत आहेत हे विशेष. त्यामुळे विविध विभागात होत असलेले गुन्हे सर्वसामान्य जनतेच्या रडारवर असल्याचेही बोलले जात असून त्याबद्दल सरकार कोणतीही कारवाई करण्याबद्दल उदासीन असल्याचेही बोलले जात आहे. हे लिहिण्याचे कारण म्हणजे आज भेट देत असलेल्या तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणांचा विकास दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेला आहे. त्यामुळे या तीर्थक्षेत्रांकडे देवेंद्रजी फडणवीस यांचे विशेष लक्ष असणे आवश्यक आहे.